नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण पितृपक्ष विशेष अशी mix Bhaji करणार आहोत. त्यासाठी कोणत्या कोणत्या अगोदर भाज्या घ्यायच्यात ते मी तुम्हाला सांगते. इथे मी एक वाटी गवार घेतली आहे. गवार स्वच्छ निवडून घेतली आणि 2 ते 3 वेळा धुवून निथळून घेतली आहे. इथं आळूची पानं मी चिरून घेतलेली आहेत. देठासकट असा आळू चिरलेला आहे. अर्धा वाटी ही आळूची पानं घेतली आहेत. त्यानंतर इथे मी भेंडी चिरून घेतली. भेंडी पण स्वच्छ धुवून कोरडी पुसून घ्यायची आणि त्यानंतर चिरून घ्यायची आहेत. कारली घेतली आहेत. कारलीसुद्धा इथे पातळसर असे काप करून घेतलेत आणि अगदी टणक जर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्यात आणि पातळ पातळ अगदी काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे बटाटा घेतलेला आहे. बटाटा मी पातळसर उभट असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळा घ्यायचा आहे आणि मी इथे सालीसकटच घेतला आहे. फक्त पातळसर याच्या काप केलेले आहेत म्हणजे तो लवकर शिजतो. त्यानंतर इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण पालेभाजीमध्ये मोडली जाते, त्याच्यामुळे कोथिंबीर इथे घेतलेली आहे. 6 भाज्या घेतल्या जातात आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये एक पालेभाजी कुठलीही तुम्ही घेतली तर चालते. मी इथं अळू आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही इथे मेथीची भाजी, शेपूची भाजीसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. पण ह्याच्यामध्ये लाल भोपळा, गवार, भेंडी आणि कारली ह्या भाज्या असतातच आणि कोथिंबीर ही सुद्धा पालेभाजीमध्येच मोडली जाते. त्यानंतर इथं मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आलं आणि मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून ह्याचा ठेचा तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी जरासं जाडसर असा हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये लसूण घालायचा नाही आहे. ह्या भाजीला कांदा लसूण अजिबात वापरला जात नाही. पितृपक्षामध्ये केली जाणारी भाजी कांदा लसूण विरहित असते आणि कमीत कमी मसाले ह्याच्यामध्ये घातले जातात. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला ठेचा सगळा घालायचा आहे आणि पूर्णपणे ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त खमंग असा याचा वास सुटायला पाहिजे. मिरची चांगली तळली गेली पाहिजे मिरची आणि आपण आलं जे घेतलेले ते. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर गवार पहिल्यांदा घालायची. गवार आणि कारली पहिल्यांदा घातली आहेत कारण ही जरा शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे 1-2 मिनटं मी ही चांगले परतून घेणार आहे. गवार चांगली परतून घेतली ना की ती लवकर शिजते, कारण 2 मिनटं मी गवार आणि कारली चांगली परतवून घेतली तिथे. ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो त्या भाज्या सगळ्यात अगोदर घालून परतायच्या आहेत. त्यानंतर इथे लाल भोपळा घेतलेला आहे आणि लाल भोपळा पण ह्याच्यामध्ये एखाद मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. एकदम सगळ्या भाज्या घालायच्या नाही आहेत, थोडी थोडी भाज्या एक एक भाज्या घालूनच परतवायचं आहे, म्हणजे त्या व्यवस्थित चांगल्या शिजतात.
त्यानंतर इथे मी बटाटा घेतलेला आहे, बटाटा इथे घालायचा आहे, पाणी सगळं काढून टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी अळू पण घातलेला आहे आणि हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी सगळ्यात शेवटला घालायची, कारण भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही, भेंडी लगेच शिजतात आणि मुख्य म्हणजे अगोदर जर तुम्ही भेंडी घातली तर भाजी थोडी चिकट होते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटला भेंडी घालायची आहेत. आता हेही मी एखाद 2 मिनटं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी भेंडी घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता 1 मिनटं पुन्हा मी हे चांगलं परतवून घेणार आहे. ह्या भाज्या वाफेवरच चांगल्या शिजतात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 ते 10 मिनटं वाफ आणायची, पण झाकण मध्ये मध्ये काढून हे भाजी परतवून घ्यायची परत एकदा. आता एक 10 मिनटं झाली आहेत, मी 10 मिनटानंतर हे झाकण काढून घेतलेलं आहे. मी मध्ये मध्ये झाकण काढून ही भाजी परतवत होते. आपण हळद घातली नव्हती म्हटल्यावर आत्ता मी अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद सगळ्यात शेवटला घालायची, कारण आपण भाज्या परतवत असतो त्यावेळेला ही हळद करपते, त्यामुळे हळद आत्ता शेवटला घातली आहे. त्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मी इथे एक 2 चमचे होईल एवढा गूळ घातलेला आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये इतर कुठलेही मसाले घालण्याची आवश्यकता लागत नाही. आता आपण भाज्या शिजल्यात का ते चेक करूया. भोपळा इथे अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बटाटासुद्धा इथे मऊसूत असा शिजलेला आहे. कारली चेक करूया, तुम्ही बघू शकता इथं कारलं पण मऊसूत असं शिजलेलं आहे. तुमची जर भाजी अजून शिजली नसेल तर एखाद 2 मिनटं अजूनही चांगली परतवून घ्या. आता इथे सगळ्या भाज्या आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि मी थोडंसं इथे ओलं खोबरं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट घालत असतील तर तुम्ही ते घालू शकता. प्रत्येक ठिकाणी ही भाजी करण्याची पद्धत वेगळी आहे, भाज्या किती घ्यायच्या ती पण पद्धत वेगळी आहे. इथे मी 6 भाज्या घेतल्यात, तुम्ही कमी जास्त 6 किंवा काही ठिकाणी 7 भाज्या घेतात, काही ठिकाणी 8 भाज्या घेतात, पण पितृपक्षामध्ये ज्या मेन भाज्या वापरल्या जातात त्याची ही मी mix Bhaji केली आहे. बऱ्याच जणांना वेळ नसतो करण्यासाठी सगळ्या वेगळ्या वेगळ्या, त्यावेळी अशी mix Bhaji करून एकच भाजी केली जाते. आपल्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे भाज्या वापराव्यात आणि त्याप्रमाणे ही भाजी करावी. पक्ष पंधरवडा चालू आहे त्यामुळे ही mix Bhaji केली जाते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे तीही कमेंट करून सांगा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.